तदुभय भिन्नम कारणम. तुरी वगैरे म्हणजे ते साधन बनवण्याचं, वस्त्र बनवण्याचं साधन है ना, रील वगैरे काय जे दोरा गुंडाळायचं काय असेल ते असं, ते काय आपल्याला माहित नाही तुरी काय असते व्यायाम काय असते ते नाही. मशीन समजा, एका वाक्यात काय समजायचं?
मशीन.
पदकृत्यात या, पदकृत्यामध्ये या तदुभय भिन्नम कारणम निमित्त कारणम इति समवाय असमवायी समवायी असमवायी कारण वारणा आहे तदुभय भिन्नम. तदुभय भिन्नम पद्य कशा करता? समवाय आणि असमवायावर लक्षण जाऊ नये है ना. जर नुसतं कारणम निमित्त कारण म्हणलं तर कारण तर कोण आहे? समवाय कारण मी आहे. कारण तर कोण आहे? असमवायी कारण आहे. म्हणून काय टाकलं पद? तदुभय भिन्नम. आलं का लक्षात? त्यानंतर विशेषादौ अतिव्याप्ती वारण आहे कारणमिती. तदुभय भिन्नम कोण आहे? निमित्त कारण आणि आपलं समवाय कारण आणि असमवाय कारणाहून भिन्न कोण आहे? विशेष पण आहे. कोण? विशेष कारण. विशेष कसा आहे? नित्यद्रव्य, नित्यद्रव्यावर असणारा जो विशेष. विशेष कोणतं कारण आहे बा? कोणतंच कारण नाही. आणि पण ह्या दोघांहून भिन्न आहे की नाही? समवायाहून असमवायाहून दोघांहून भिन्न आहे. मग लक्षण कशावर चाललंय? तदुभय भिन्नम, तदुभय भिन्नम निमित्त कारण इतकंच जर लक्षण केलं तर कशावर चाललंय? विशेषावर चाललंय. म्हणून काय टाकायचं? कारणम हे पद टाकायचं. झालं? आलं का लक्षात? सरळ सरळ, काही अवघड नाही. त्यानंतर एतत् त्रिविध कारणमध्ये यत् असाधारणम कारणम तदैव करणम. एतत् म्हणजे ह्या तीन कारणामध्ये जे असाधारण कारण असतं त्यालाच काय म्हणायचं? करण म्हणायचं. काय म्हणायचं? करण म्हणायचं. तर करणाचा विचार चुल लागला. करण कशाला म्हणायचं? असाधारण कारणम करणम. मग तिथून विचार सुरू झालता आपला की असाधारण कारणम करणम, कारण कशाला म्हणायचं, कार्य कशाला म्हणायचं, मग कारण किती प्रकारचं असतंय, त्यामध्ये तीन प्रकारचं कारण सांगितलं. त्याच्यानंतर शेवटचं कारण कोण होतं? निमित्त कारण. आणि या कारणांमध्ये जे काय असतं, या त्रिविध कारणांमध्ये जे असाधारण कारण आहे त्यालाच काय म्हणायचं? करण. अर्थात करण कोणाला म्हणायचं असतं? कारणाला म्हणायचं असतं, पण कोण्याही कारणाला नाही. जे असाधारण कारण आहे अर्थातच काय जोडावं लागेल? व्यापार. व्यापारवान असाधारण कारण. करण मन न लक्षण मन. द्रव्यान्यत्वे सती तज्जन्यत्वे सती तज्जन्य जनकः व्यापार.
आता पदकृत्यात पहा. यस्मात् कारणात् करणत्व घटकं कारण उपदर्शितं तस्मात् एतत् त्रिविध साधक मध्ये यत् साधकतमं तदैव करणम् इति भावः इति कर्ण प्रपंचः. असा हा कर्ण प्रपंच झाला. काय म्हणतात? यस्मात् कारणात, यस्मात् कारणात करणत्व घटकम, ज्या कारणामध्ये है ना करणत्व घटक आहे, करणत्व घटकाने युक्त जे कारण आहे, जे कारण दाखवलेलं आहे, उपदर्शितम दाखवलेलं आहे, करणत्व घटकाने युक्त जे कारण आहे किंवा कारण दाखवलेलं आहे, तस्मात् एतत् त्रिविध साधक त्रिविध साधक मध्ये यत् साधकतमं तदैव करणम. या तीन त्रिविध कारणांमध्ये है ना, तस्मात् एतत् त्रिविध साधक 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 मध्ये, साधक म्हणजे कोण असतात? साधकम तमम, साधक साधन, एक प्रकारचं कार्य बनवण्याकरता जे साधन असतं त्याचं नाव काय असतं? कारण. काय म्हणतात? कारण. आता हे कारण किती प्रकारचे? तीन प्रकारचे. याच्यामध्ये जे साधकतम आहे, अत्यंत जवळचं जे आहे ना, विशेष, विशेष म्हणजे काय त्याला जुटलं पाहिजे? व्यापारवान, व्यापाराने युक्त असं जे असल, यत साधकतमम, जे साधकतम आहे त्यालाच काय म्हणायचं? करणम. काय म्हणायचं? इति भाव. अशा प्रकारे करण प्रपंच झाला. आता विषय सुरू झाला तुमचा कशाचा? प्रत्यक्षाचा. तत्र प्रत्यक्ष ज्ञान करणम प्रत्यक्षम. प्रत्यक्ष ज्ञान करणम प्रत्यक्ष. मागच विचार केला होता आपण, चार आहेत प्रमा आणि चार प्रमांचे चार आहेत करण. तर त्यापैकी पहिली प्रमा कोणती आहे? प्रत्यक्ष प्रमा. आणि त्या प्रत्यक्ष प्रमेचं करण कोण आहे? तेच सांगतात, तत्र प्रत्यक्ष ज्ञान करणम प्रत्यक्षम. प्रत्यक्ष ज्ञान म्हणजे प्रत्यक्ष प्रमा. त्या प्रत्यक्ष प्रमेचं जे करण आहे त्यालाच काय म्हणायचं? प्रत्यक्ष हा, प्रत्यक्ष नावाचं करण.
करण.
कळालं? तत्रेती प्रमाण चतुष्टयमध्ये इत्यर्थः. तत्र या शब्दाचा अर्थ काय करायचा? ह्या चार प्रकारच्या प्रमाणामध्ये पहिलं कोण? प्रत्यक्ष. प्रमाण चतुष्टयमध्ये इत्यर्थ. दंडादिवारणाय ज्ञान येते. नुसतं ज्ञान काढून टाका पद, काय राहील? प्रत्यक्ष करणम.
करणम प्रत्यक्ष.
प्रत्यक्षम. तर प्रत्यक्ष करण एवढंच राहील. प्रत्यक्ष करणम, त्यालाच काय म्हणायचं? प्रत्यक्ष. मग प्रत्यक्ष करण तर कोणते आहेत? घटपट मठादी दंड वगैरे.
दंड कुलाल.
हा, प्रत्यक्ष करण आहेत की नाही? मग त्याच्यावर लक्षण जाईल, अतिव्याप्ती होईल. मग काय टाकायचं? ज्ञान.
ज्ञानी.
हा, ज्ञानपट टाकायचं. ज्ञानपट टाकल्यानंतर दंड वगैरे कुलारावर जाणार नाही, कारण हे कसं आहे? प्रत्यक्ष ज्ञानकरण, प्रत्यक्ष प्रत्यक्ष जे ज्ञान आहे त्याचं करण, त्याला काय म्हणायचं?
ज्ञान.
प्रत्यक्ष.
प्रत्यक्षम.
अनुमानादि वारणा आहे प्रत्यक्ष ती. प्रत्यक्ष पद काढून टाकलं, ज्ञानकरणम प्रत्यक्षम, है ना? तर मग ज्ञानाचे करण तर दुसरे बी आहेत, कोणकोणते? अनुमान आहे, उपमान आहे, शब्द आहे. चला आता प्रत्यक्ष प्रमेयचं लक्षण करतात. काय करतात? लक्षण. हे आता करणाचं लक्षण होतं बरं का. प्रत्यक्ष ज्ञान करणम प्रत्यक्षम, हे कशाचं लक्षण होतं? प्रत्यक्ष करणाचं. आता हे ज्ञानाचं लक्षण, प्रत्यक्ष ज्ञान लक्षण. प्रत्यक्ष ज्ञान कसं होतं, कसं काय, कशाला म्हणायचं प्रत्यक्ष ज्ञान? तर इंद्रियार्थ सन्निकर्षजन्य ज्ञानम प्रत्यक्षम. इंद्रिय आणि अर्थाचा जो सन्निकर्ष होतो ना, त्याच्यापासून उत्पन्न होणार ज्ञान. इंद्रिय आणि अर्थाचा सन्निकर्ष, सन्निकर्ष म्हणजे संबंध.
संबंध.
हा, इंद्रिय आणि अर्थाचा जो सन्निकर्ष, त्यापासून उत्पन्न होणारं जे ज्ञान, त्याला म्हणायचं प्रत्यक्ष ज्ञान. प्रत्यक्ष प्रमा. काय म्हणायचं? प्रत्यक्ष प्रमा.
इंद्रिया
तद्विविधम, ते दोन प्रकारचं, निर्विकल्पम सविकल्पम चेती.
विकल्पम ते.
ते प्रत्यक्ष ज्ञान दोन प्रकारचं असतं, एक निर्विकल्प ज्ञान आणि एक सविकल्प ज्ञान. मध्ये कंसात एक लक्षण आलेलं आहे, प्रत्यक्ष ज्ञानाचं लक्षण आलेलं आहे, ज्ञानाकरणम ज्ञानम प्रत्यक्षम. काय काय काय?
ज्ञानाकरणं ज्ञानं प्रत्यक्ष.
प्रत्यक्षम. जे बरं, हे पदकृत्यामध्ये आणखी आपल्याला स्पष्ट होईल हे लक्षण. कधी पदकृत्य घेत हा, ज्ञानाकरण, त्यालाच काय म्हणायचं?
ज्ञाना अकरणं.
ज्ञान अकरण.
ज्ञान.
ज्या ज्ञानाला काय अकरण आहे? ज्ञान हे अकरण आहे, त्याला म्हणायचं प्रत्यक्ष ज्ञान.
ज्ञान हे
खाली येईल शंका, त्या शंकेचंही उत्तर बरोबर आपल्याला देता येईल.
म्हणजे ज्ञानरूप नाही. ज्ञानरूप नाही.
हा, याचं करण इंद्रिय आहेत ना, ज्ञान आहे का करण? नाही. बाकीच्याच ज्ञानच करण आहे. अनुमितीचं, अनुमिती ज्ञान होतं, त्याचं करण कोण आहे? परामर्श ज्ञान किंवा व्याप्ती ज्ञान. त्याच्यानंतर उपमिती ज्ञान होतं, तिथं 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 कोण आहे ज्ञान? सादृश्य ज्ञान. उपमिती प्रमा होते, तिथं सादृश्य ज्ञान करण आहे. त्याच्यानंतर शब्दाचं ज्ञान होतं है ना, शाब्दी प्रमा होते, तिथं करण कोण आहे? पदज्ञान.
पद. हो, संस्कृत.
पदज्ञान हे करण आहे. पण प्रत्यक्षामध्ये
प्रत्यक्षामध्ये
इंद्रिय करण आहे, तर इंद्रिय काय ज्ञान नाही, तर म्हणून ज्ञानाकरणम ज्ञानम.
पदकृत्यामध्ये यावर आता इंद्रियार्थे ती इंद्रियम चक्षुरादिकम. इंद्रिय कोण आहेत? चक्षुरादी इंद्रिय आहेत. पंचज्ञानेंद्रिय नाहीत का? चक्षुरेंद्रिय, पुन्हा श्रोत्रेंद्रिय, त्याच्यानंतर घ्राणेंद्रिय, रासनेंद्रिय आणि रसनेंद्रिय आणि त्वगेंद्रिय. त्वगेंद्रिय अशा प्रकारे. अर्थो घटादी. अर्थ म्हणजे कोण? घट वगैरे विषय. इंद्रिय कोण? चक्षुरादी. अर्थ म्हणजे हे दिसणाऱ्या वस्तू, घट पट मठ वगैरे ह्या काय आहेत? विषय. हा विषय त्यालाच म्हणायचा अर्थ. तयोः सन्निकर्ष, आणि त्या दोघांचा सन्निकर्ष. कोणाचा? इंद्रियांचा आणि अर्थाचा. तयो सन्निकर्ष म्हणजेच संयोगादिस्तज्जन्यम. संयोगादी जो सन्निकर्ष होतो, संयोगादी जे संबंध होतात त्याच्यापासून काय? तज्जन्य ज्ञानम, त्याच्यापासून उत्पन्न होणारे जे ज्ञान त्याला म्हणायचं प्रत्यक्षम इत्यर्थ. काय म्हणायचं? प्रत्यक्ष असं म्हणायचं. बरं, हे लक्षण जे आहे ते कुठं जाते म्हणे? सन्निकर्ष ध्वंस वारणाय ज्ञानमिती. ह्याच्यामध्ये जर ज्ञान जर पद नाही टाकलं, काय पद नाही टाकलं लक्षणामध्ये, मूळ लक्षणामध्ये वर या, मूळ लक्षणामध्ये ज्ञान पद नाही टाकलं तर काय होईल?
इंद्रियार्थ
तर प्रत्यक्ष कशाला म्हणायचं? तर इंद्रिय अर्थ सन्निकर्ष जन्यमला म्हणायचं. तर मग सन्निकर्ष ध्वंस सुद्धा सन्निकर्षापासून उत्पन्न होतो की नाही? आता घटध्वंस घटापासून उत्पन्न होईल की नाही?
हो.
घटध्वंस हा त्याला घट कारण आहे की नाही घटध्वंसाला? तसं सन्निकर्ष ध्वंसाला सन्निकर्ष कारण आहे की नाही? म्हणजे सन्निकर्षापासून सन्निकर्ष ध्वंस उत्पन्न होऊ शकतो की नाही? जसा घटध्वंस घटापासून उत्पन्न होतो तसा सन्निकर्ष ध्वंस सुद्धा सन्निकर्षापासूनच उत्पन्न होतो. म्हणून सन्निकर्षजन्य कोण आहे? सन्निकर्ष ध्वंस सुद्धा आहे.
संयोगाचा ध्वंस.
सन्निकर्ष आता एकच सन्निकर्ष आहे का? संयोगाचा ध्वंस होऊ शकत नाही. ध्वंस म्हणजे काय? नाश होणं. आता याचा आणि याचा काय संयोग आहे, आणि आता काय झाला? संयोग ध्वंस झाला. तर सन्निकर्ष ध्वंस वारणाय, सन्निकर्ष हे ज्ञान जर पद नाही टाकलं तर कशावर अतिव्याप्ती होईल? सन्निकर्ष ध्वंसावर सुद्धा अतिव्याप्ती होईल. कळाले ना मी काय म्हणतोय ते? सन्निकर्ष ध्वंस कशापासून उत्पन्न होतो?
सन्निकर्षापासून. मग अर्थातच सन्निकर्षजन्य झाला की नाही? लक्षण काय? इंद्रियार्थ सन्निकर्षजन्यम प्रत्यक्षम. ज्ञानपद नाही टाकायचं. इंद्रियार्थ सन्निकर्षजन्यम, इंद्रियार्थ सन्निकर्षजन्यम, इंद्रियार्थ सन्निकर्ष ध्वंस सुद्धा असू शकतो. मग त्याच्यावर लक्षण जाईल, अतिव्याप्ती होईल, म्हणून ज्ञानपद टाकायचं. ज्ञानपद टाकल्यानंतर त्याच्यावर जाणार, ध्वंसावर जाणार. ज्ञान काय ध्वंस ध्वंस काय ज्ञान.
नाही.
<laughs> बर. अनुमित्यादि वारणा आहे इंद्रियार्थ सन्निकर्ष येते. अनुमिती वगैरे जे ज्ञान आहेत का नाही त्यांच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून नुसतं ज्ञानम प्रत्यक्षम एवढं लक्षण केलं तर कशावर होईल? जाईल अनुमिती ज्ञानावर जाईल. त्याच्यानंतर कोण्या ज्ञानावर जाईल? शब्द ज्ञानावर जाईल. त्याच्यानंतर उपमितीवर जाईल. म्हणून कोणतं पद टाकायचं? इंद्रियार्थ सन्निकर्षजन्यम. असं कळालं का? शंका करतात. ननु सोपनेत्र चक्षुषा कथम पदार्थ ग्रहणम चक्षुष उपनेत्र निरुद्धत्वेन पदार्थेन सह सन्निकर्षाभावात. अथवा दुसरे वा कथम स्वच्छ जान्हवी सलीलावृत मत्स्यदेश मत्स्यादेहे चक्षुषा ग्रहणम इति चेत न. शंका कळाली का? शंका नाही कळाली? अर कळायला पाहिजे होती. आता तुम्हाला कळतच नाही म्हणजे सांगून काय उपयोग? आणि कळाली तरी बी सांगून काय उपयोग? जर कळत नाही गेलं सांगून तरी काय?
सांगून
कारण व्यवहारात काय म्हणतात लोक, कळत नाही झाले त्याला सांगून काय उपयोग? आणि ज्याला कळालंच त्याला सांगून त्याला तरी सांगून काय उपयोग? म्हणून दोन्ही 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 गटात तुम्ही बसले, छोडो फिर चलो आगे.
सांगून तर कळलं तर कळलं.
सांगून तर पाहू. बरं चला सांगून तर पाहू. ननू ननू न काय प्रश्न आहे अहो काय?
प्रश्न केला.
सोपनेत्र चक्षुषा सोपनेत्र चक्षुषा म्हणजे काय? चष्मा लावलेले डोळे. त्या चष्मा लावलेल्या डोळ्याने, चष्मा लावलेल्या डोळ्याने कथम पदार्थ ग्रहण, कसं पदार्थाचं ग्रहण होतं, कसं पदार्थाचं ज्ञान होतं? का होऊ नये? कारण उपनेत्र रुद्धत्वे ना मध्ये काय आलं? चष्मा आला की नाही? तुम्ही काय म्हणतात? इंद्रिय अर्थ सन्निकर्ष. इंद्रिय आणि अर्थाचा काय झाला पाहिजे? संयोग झाला पाहिजे. आणि मध्ये चष्मा लावल्यानंतर संयोग होईल कसा?
आता या पुस्तकाचा आणि या सतरंजीचा संयोग होण्याकरता कोण आडवा आलं मधी? टेबल आडवा आलं. तसं ह्या डोळ्याचा आणि त्या अर्थाचा संयोग होण्याकरता कोण आडवा आलं?
चष्मा.
चष्मा आडवा आला. मग कस काय तुम्ही म्हणता सन्निकर्ष झाला नाही? मग सन्निकर्षच झाला नाही, सन्निकर्ष होणार नाही सरळ सरळ. आणि सन्निकर्ष झाला नाही तर प्रत्यक्ष होणार नाही. प्रत्यक्ष झाल्यासारखं तर दिसतंय, म्हणजे ज्ञान झालं तर डोळे
वाटतंय शिकलंय म्हणजे शिकलं.
<laughs> बर, दुसरं एक उदाहरण. दुसरं वा, वा म्हणजे किंवा. कथम स्वच्छ जल स्वच्छ जान्हवी सलिलावृत मत्सादेहे ना. स्वच्छ स्वच्छ कोण? जान्हवी सलील. जान्हवी सलील म्हणजे गंगेचं सलील म्हणजे पाणी, आणि ते कसं आहे? अतिशय निर्मळ. स्वच्छ जान्हवी सलील आणि आवृत त्या जल त्या सलिलाने म्हणजे पाण्याने आवृत कोण आहेत? मत्सादेहे. कोण? पाण्यातले मासे. पण पाणी अतिशय स्वच्छ असल्यामुळं पाण्यातले मासे दिसतात की नाही?
हा, दिसते.
पाण्यातले मासे दिसतात. आणि पाण्याचा आणि माशाचा, आपल्या डोळ्याचा आणि माशाचा काय व्हायला, काय होईल? संयोग होईल, म्हणजे सन्निकर्ष होईल. आणि सन्निकर्ष झाल्यानंतर काय होईल? ज्ञान होईल. परंतु मध्ये कोण आहे? पाणी. मग पाणी काय आडवं आलं की नाही? मग पाणी आडवं आल्यानंतर त्या माशांचं ज्ञान होऊ नाही. हा, हो, तेच सांगतात. ग्रहणम इति चेन्न व्हायला नाही पाहिजे. डोळ्याने चक्षुषा ग्रहणम न इति है ना, डोळ्याने ग्रहण होऊ नाही. आता न इति चेन्न म्हणजे असं बोलू नका. तर काय त्याचं उत्तर देतात? स्वच्छ द्रव्यस्य तेजो निरोधकत्वाभावे अभावेन तदंत चक्षु प्रवेश संभवात. स्वच्छ द्रव्य स्वच्छ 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 द्रव्यस्य, जे द्रव्य स्वच्छ असतात त्याचा तेजाशी निरोध नसतो, म्हणजे तेजाशी विरोध नसतो. म्हणजे विरोध नसतो म्हणजे ते रोध करीत नाहीत, आडवीत नाही. कोणाला? तेजाला. कोण आडवीत नाही? स्वच्छ द्रव्य. पाणी स्वच्छ द्रव्य की नाही? चष्म्याचा काच स्वच्छ द्रव्य की नाही? ती तेजाला आडवीत नाही. जसं ही लाईट आहे, लाईटामध्ये कोण असतंय? तेज असतं. पण लाईट वरून जे काच आहे ते काचानं त्या तेजाला आडविलं का? प्रकाश सर्वत्र पसरला. तसं हे डोळा म्हणजे चक्षुरेंद्रिय कोणाचं आहे? कोणाचं इंद्रिय आहे? तेजाचं इंद्रिय आहे. मग तेजाचे इंद्रिय असल्यामुळं जिथं स्वच्छ द्रव्य आहे ते त्याला निरोध करीत नाही. कळालं का?
हे आहे शंकेचं उत्तर. म्हणून तदंतश्चक्षु प्रवेश संभवात, त्याच्या आतमध्ये सुद्धा चक्षुचा काय होतो? प्रवेश होतो. कशाच्या आतमध्ये? त्या स्वच्छ द्रव्याच्या आतमध्ये सुद्धा. बन गई बात. न च ईश्वर प्रत्यक्षे अतिव्याप्ती इति वाच्यम है ना. आणि ईश्वर प्रत्यक्षावर अतिव्याप्ती होती असं सुद्धा म्हणू नको. इथं अतिव्याप्ती नाही, अव्याप्ती. इथं लक्ष द्या, ईश्वर प्रत्यक्षे अव्याप्ती अ आहे की नाही? आणि पुढं प्रत्यक्षे, प्रत्यक्ष काय, कोणतं सूत्र लागलं इथं? प्रत्यक्षे अतिव्याप्ती. ऋषी सांग पटकन.
प्रत्यक्ष इति.
प्रत्यक्षे अव्याप्ती. काय काय? अतिव्याप्ती ना काय? प्रत्यक्षे अव्याप्ती. कोणतं सूत्र लागलं? एंग पदांतादती. तो अ जो आहे काय झाला? पूर्वरूप झालेला आहे. पूर्वरूप एकादेश झाला. काय झालाय?
पूर्वरूप एकादश झाले.
तर ईश्वर प्रत्यक्षे अव्याप्ती इति वाच्यम.
पुढचे जे ज्ञान आहेत कोणते? अनुमिती ज्ञान.
हो.
अनुमिती ज्ञानाला कोण करण आहे?
कर.
कोण करण आहे ते तुम्हाला माहित नाही, पण मी सांगतो.
अनुमिती
अनुमिती ज्ञानाला कोण करण आहे?
अनुमिती सद
व्याप्ती ज्ञान किंवा परामर्श ज्ञान, आहे की नाही?
व्याप्ती ज्ञान.
तर हे पण ज्ञानच आहे ना, ज्ञानानं ज्ञान होतं. त्याच्यानंतर उपमिती प्रमेमध्ये सादृश्य ज्ञान हे करण आहे.
उपमिती याची उपमा त्याला
हा, आणि त्यानंतर शब्दाचं जे ज्ञान होतं शाब्दी प्रमा, त्याच्याकरता कोण करण आहे?
पदज्ञान.
शब्दज्ञान करण. पण इथं प्रत्यक्ष ज्ञानामध्ये कोणी ज्ञान करण आहे का? नाही. ज्ञान अकरण आहे की नाही? ज्ञान अकरण ज्ञान. तसंच ते हे लक्षण सरळ सरळ ईश्वरावर विवस्त.
हा, त्याला करण नाही,
ईश्वराला विज्ञान ज्ञान अकरण ज्ञान हे कसं आहे? ईश्वराचं ज्ञान ज्ञान अकरण ज्ञान आहे.
अकरणच आहे.
कोण करण आहे तिथं? ईश्वर करण कोण आहेत? इंद्रिय आहेत. देवापाशी इंद्रिय आहेत का?
नाही.
नाही, ईश्वराला इंद्रिय नाहीत.
नाही.
मग ज्ञान अकरण ज्ञान झालं सरळ सरळ.
करण नाही तिथे.
मग ती अव्याप्ती झाली.
करण.
पण तसं नाही म्हटले, कारण की
चलो आगे. आता सप्रकारक ज्ञानम सविकल्प. ज्ञानाचे दोन प्रकार केले होते ना मूळ तर्कसंग्रहात. तद्विविधम. कोणतं ज्ञान दोन प्रकारचं आहे? प्रत्यक्ष ज्ञान.
स्मृती.
प्रत्यक्ष ज्ञान दोन प्रकारचं, कोण कोणतं?
निर्विकल्प सविकल्प.
निर्विकल्पक आणि सविकल्पकम. निर्विकल्पक आणि सविकल्पक.
सविकल्प
सविकल्प.
आता पहिलं कोणतं? निर्विकल्पक ज्ञान. तत्र निष्प्रकारक ज्ञानम निर्विकल्पक.
निर्विकल्पकम
निष्प्रकारक प्रकार म्हणजे कळतंय ना? प्रकार म्हणजे
प्रकार.
हो, पण प्रकार कशाला सांगितलं होतं त्या दिवशी मी? विशेषण. काय सगळं? अरे प्रकारता प्रकारावर प्रकारता राहते.
प्रकार विशेषण.
प्रकार कशाला म्हणायचं?
विशेषण.
हा, निष्प्रकार म्हणजे विशेषण रहित जे ज्ञान त्यालाच काय म्हणायचं? निर्विकल्प ज्ञान.
समय हो गया.
तत्र निष्प्रकारकमिती सविकल्पे अतिव्याप्ती वारणाय निष्प्रकारकमिती. सविकल्पावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून निष्प्रकारक ज्ञान. नुसतं ज्ञान निर्विकल्पक म्हणलं तर काय, कशावर अतिव्याप्ती होईल?
सविकल्प.
सविकल्पावर. म्हणून निष्प्रकारक हे ज्ञान टाकायचं, हे आपलं पद टाकायचं. त्यानंतर प्रकार वारणाय ज्ञानमिती. नुसतं निष्प्रकारकम निर्विकल्पकम असं जर लक्षण केलं तर कशावर अतिव्याप्ती होईल?
प्रकारावर.
प्रकार.
विशेषणावर.
विशेषणावर अतिव्याप्ती होईल.
ज्ञानमिति.
अत्र म्हणजे स्वतः स्वतःवर अतिव्याप्ती होऊ शकते. कसं कसं?
असं.
कोणतं पद नाही टाकल्यावर रे?
ज्ञान.
ज्ञान पद.
ज्ञान.
काय लक्षण होईल? निष्प्रकारकम.
तत्र
निष्प्रकारकम निर्विकल्पम.
निर्विकल्पम.
निर्विकल्पकम. तर ज्ञान हे पद टाकलं. कशा करता टाकले? अतिव्याप्ती. कशा करता?
विशेषणावर.
कशावर अतिव्याप्ती होणार? प्रकारावर.
प्रकारावर.
तर यत्र प्रकारस्य स्वरूपतः भानं न तु. प्रकार सुद्धा कसा आहे?
निष्प्रकार.
हा, निष्प्रकार आहे. प्रकारावर प्रकार राहते ना?
नाही.
प्रकार स्वतःच काय?
प्रकारावर प्रकार राहते.
प्रकार.
प्रकारावर प्रकारता राहील, पण प्रकारावर प्रकारता विशेषणाचं विशेषण असेल का काही?
नाही.
विशेषण स्वतः विशेषण आहे, म्हणून त्याच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून काय पद टाकलं? ज्ञान. बन गई बात. चलो आगे.
समय हो गया.